नवरात्रीतील देवीची ओटी भरण्यामागचं महत्त्व. कधी आणि कशी भरावी देवीची ओटी? नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्र उत्सवात देवीची ओटी भरणे ही पारंपरिक आणि भावनिक परंपरा का पाळली जाते, कधी भरावी आणि त्यामागचं शास्त्र व श्रद्धा काय आहे. नवरात्रीत देवीची ओटी का भरायची, कशी भरायची, कधी भरायची हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ओटी भरणे म्हणजे देवीला घरगुती मान देऊन तिला सासरी जाणाऱ्या स्त्रीप्रमाणे सजवणं आणि तिच्या सुखसमृद्धीसाठी घरात मांगल्य आणणं. ओटी ही देवीच्या अंगणात किंवा मूर्तीजवळ ठेवलेली छोटी पूजा सामग्री असते, जिच्यात सुपारी, हरभरा, नारळ, फळं, नवीन धान्य, कपडा इत्यादी समाविष्ट असतात. ओटी कधी भरावी? अष्टमीच्या दिवशी म्हणजे नवरात्रीतल्या आठव्या दिवशी ओटी भरायची असते. पण आजकाल कुणालाही एवढा वेळ नाही. काही महिला कामाला जातात, काही बिझनेस करतात, त्याच्यामुळं त्यांना वेळ नसतो. अमुक दिवशी तमुक दिवशी हे काम करा म्हटलं तर ते काम करायचं राहून जातं. म्हणून तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी ओटी भरावी. पहिल्या दिवशी भरल्यास देवीला घटस्थापनेपासून सन्मान दिला जातो. अष्टमी नवमी दिवशी भरल्यास ती देवीचा निरोप घेण्यापूर्वीचा शेवटचा मान असतो. दोन्ही वेळा योग्य आहेत. घरातील परंपरेनुसार किंवा श्रद्धेनुसार ठरवता येते. पण तुम्हाला जर या दिवसांमध्ये वेळ नसेल तर तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी देवीची ओटी भरावी. ओटी कशी भरावी? ओटीमध्ये लागणारं साहित्य सांगते. सुपारी, हरभरा, नवधान्य, साडी किंवा चोळीचा कपडा, फळं. फळांमध्ये काय येतं? सफरचंद, केळी, नारळ, कुंकू, हळद, अक्षता, फुलं, अगरबत्ती, दिवा. ओटी भरायची पद्धत. सर्व साहित्य स्वच्छ करावं. देवीसमोर छोटं पात्र ठेवून त्यात नवधान्य टाकावं. त्यावर सुपारी, फळं ठेवावं. साडीचा किंवा चोळीचा कपडा देवीला अर्पण करावा. दिवा लावून देवीला कुंकू, फुलं वाहावीत. ओटी भरताना संकल्प करा, आई, आमच्या घरी सदैव सुख, समृद्धी, आरोग्य आणि मंगलमय वातावरण राहू दे. ओटी भरण्याचं भावनिक आणि सांस्कृतिक महत्त्व. ओटी भरणे ही केवळ पूजा नसून आपल्या संस्कृतीतील स्त्री शक्तीचा, आईचा सन्मान करण्याची एक पद्धत आहे. आपल्या घरी येणारी देवी म्हणजेच आपली आई, बहीण किंवा कन्या. तिला मान देऊन आपण हे मांगल्य जपत असतो. हे एक नातं आहे, भक्त आणि देवीमधलं प्रेमळ भावनिक बंधन असतं. आपल्या घरातल्या लहान मुलींना, सुना बायकांना ओटी भरायला लावा, म्हणजे ही परंपरा पुढेही जपली जाईल. ओटी भरताना मनापासून श्रद्धा ठेवा. पदार्थ महाग नाही आहेत, पण भावना शुद्ध असावी.
शक्य असल्यास ओटीतील अन्न दान करा. आधुनिक युगातही या परंपरेचं भावनिक आणि सामाजिक महत्त्व विसरू नका आणि कोणाला विसरूनही देऊ नका. ओटी भरत असताना ह्या पवित्र क्षणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून तिचं नमन करावं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर जरूर शेअर करा. आपल्या परंपरा समजून घेऊन त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं कर्तव्य आहे, आपली जबाबदारी आहे. जय माता दी, शुभ नवरात्री. जय जय रघुवीर समर्थ. आपल्या चॅनलवरची माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.